आगामी लोकसभा निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागलेत. या दरम्यान राज्यातील इंडिया आघाडीतील घटक पक्षांमध्ये जागा वाटपाच्या मुद्द्यावरून रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेनेकडून काही दिवसांपूर्वी 23 जागांवर दावा सांगण्यात आला. या दरम्यान महाराष्ट्रात काँग्रेसचा एकही खासदार नाही, मात्र पक्षाकडून 22 जागांवर निवडणूक लढवण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राज्यातील प्रमुख नेत्यांमध्ये झालेल्या बैठकीत 48 लोकसभा जागांपैकी 22 जागांवर उमेदवार देण्याची तयारी पक्षानं सुरू केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा विचार केला तर प्रश्न उरतो तो Sharad Pawar गटाचा. आणि याच पार्श्वभूमीवर Sharad Pawar गट आणि Uddhav Thackeray यांची Shivsena यांच्यात जागा वाटपावरून चर्चा झाली. Uddhav Thackeray यांचे निवासस्थान मातोश्रीवर ही महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत Sharad Pawar गटाचे दोन बडे नेते आणि Uddhav Thackeray यांच्यात बैठक झाल्याची माहिती समोर आली आहे. मात्र काँग्रेसच्या नेत्यांनी खरगे यांना माहिती दिली की Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर त्यांच्या सहकारी पक्षांकडे त्यांच्या निवडणूक चिन्हावर देखील ताबा नाहीये. फक्त congress असा पक्ष आहे त्यांच्याकडे निवडणूक चिन्ह आहे आणि त्याचमुळे काँग्रेसनं यंदाही जवळपास 23 जागांवर उमेदवार लढवण्याची तयारी दर्शवली आहे. दरम्यान आपण 2019 लोकसभा निवडणुकांची आकडेवारी पाहिली. 2019 साली झालेल्या निवडणुकीत काँग्रेसने 25 जागांवर निवडणूक लढवली होती, मात्र पक्षाला फक्त एकच जागेवर विजय मिळाला होता. तर राष्ट्रवादी काँग्रेसने 19 जागा लढवल्या होत्या आणि 4 जागांवर विजय मिळवला होता. Shivsena भाजपसोबत युती होती तेव्हा शिवसेनेनं 23 जागांवर निवडणूक लढवत 18 जागांवर विजय मिळवला होता. मात्र आता गेल्या 5 वर्षांमध्ये राज्यातील राजकीय समीकरणं बदललेली आहे. संपूर्ण Shivsena आणि भाजपमध्ये फूट पडली. यासोबतच राष्ट्रवादी congress गटाचेही 2 भाग झाले. परंतु यानंतर महाविकास आघाडी म्हणजेच congress, Sharad Pawar गट आणि ठाकरे गट हे तीनही पक्ष मिळून लोकसभा निवडणुका एकत्र लढवणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्यामुळे ठाकरे गटानं 23 आणि काँग्रेसनं 22 जागांवर दावा सांगितल्यानंतर आता Sharad Pawar गट काय भूमिका घेणार याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.